सकाळचे साधारण सात वाजलेले आहेत आणि माझा मॉर्निंग वॉक झाला आहे. सकाळी जेव्हा निघाले तेव्हा भरपूर थंडी वाजत होती आणि धुकंही पडलेलं होतं, पण आता पाच सहा किलोमीटर झाल्यानंतर शरीर गरम झालेलं आहे आणि सूर्यही वर आलाय, त्यामुळे थोडं ऊन खाते आता कोवळं. आता थंडी असल्यामुळं आमच्या इकडे दव पडतं आणि सागाच्या ऐनाच्या पानांवरती असं पाणी म्हणजे झाडांवरती पाणी साचतं आणि मग ते एक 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 थेंब पडत राहतात, असे टप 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 आवाज येत राहतो रात्रभर. अगदी कौलांवरती सुद्धा असे थेंब पडत असतात, पत्र्यावरती आवाज येतो आणि सकाळी सुद्धा अगदी झाडांच्या वरनं पाणी असं रस्त्यावरती पडताना सुद्धा दिसतं, खूप सुंदर दिसतं ते. आणि ज्यांना माहिती नाही की असं दवाचा दव पडल्याचा आवाज येतो त्यांना असं वाटू शकतं की अरे पाऊस पडतोय का रात्रभर, पण तसं नाही, दवाचे थेंब असे टप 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 खूप सुंदर आवाज येत राहतो त्याचा.
आहे घर तुझं, खाली जा. एकटा कसा आलास तू? हा? चल चल खाली, चल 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 खाली. खाली हो हो. अरे नाही, अरे साधे त्यांची गुरु कुठं आहे? एकटंच आले बाहेर. खाली चल, खाली चल, खाली चल, खाली जा.
हा व्लॉग माझा असण्यापेक्षा आईचा आहे. तुमच्यापैकी अनेक जण विचारत होते की आई कुठे आहे, दिसत नाहीये, दिवाळीत दिसत नव्हती, गणपतीत दिसत नव्हती. तर ह्या सगळ्याचं उत्तर आता आईच तुम्हाला देईल. तर चला.
दोन हजार तेवीस चोवीसमध्ये मी नर्मदेची पायी परिक्रमा केली. माझ्यासाठी हा पहिलाच अनुभव होता. मी कधीही कुठल्याही कारणानं नर्मदेच्या त्या परिसरामध्ये गेलेले नव्हते आणि अचानक गोष्टी घडत गेल्या आणि मी परिक्रमेला निघाले. खूप वेगळा अनुभव होता माझ्यासाठी, कारण मी कधीही एवढं अंतर चालले नव्हते किंवा त्यासाठी माझी काही तयारी नव्हती. रोजच्या आयुष्यातल्या गोष्टींपासून खूप वेगळ्या जगामध्ये मी तेव्हा चार महिने राहिले.
आणि प्रत्येकालाच अनुभव येतात, पण प्रत्येकाचे काही इंडिव्हिज्युअल अनुभवसुद्धा असतात आणि सर्वसामान्य सगळ्यांना येणारे अनुभव पण बेसिक असतात. तर अशा दोन्ही प्रकारचे अनुभव मी तिथं घेतले आणि एक माझी काहीतरी बांधिलकी झाली. परिक्रमेमध्ये काही गोष्टी हे नियम नियम याचा अर्थ हे काही लिखित नियम नसतात. एक तर ते परंपरागत चाललेले आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही आपण सामान्य माणसानं सुद्धा ते पाळले पाहिजेत असे आहेत की ते समाजाच्या सगळ्याच्या हितासाठी आहेत म्हणून. की एकतर आपण तिथं तप करण्यासाठी जातो. तप याचा अर्थ अगदी काही लगेच साधू व्हायला असं नाही, पण एक आपल्या आपल्या गोष्टींवर नियंत्रण, आपल्या वागण्यावर नियंत्रण, आपल्या स्वभावामध्ये सुधारणा आणि मूळ म्हणजे नर्मदेशी कुठंतरी आपण जोडले जाणं, हे त्यातला बेसिक महत्त्वाची गोष्ट असते. आणि त्यासाठी म्हणून काय गरजेचं, तर तुम्ही कमीत कमी गोष्टींमध्ये तुम्हाला राहता आलं पाहिजे. मिळेल त्या गोष्टीची तक्रार नाही करता कामा. जे काही ज्यावेळी मिळेल ते तुम्ही तिथं तिचा प्रसाद म्हणून ते घेतलं पाहिजे. भले तुमची राहायची व्यवस्था नीट होईल न होईल, खायला तुम्हाला तुमच्या घरच्यासारखं मिळेल नाही मिळेल, पण एवढं सगळं जरी असलं तरी देखील ती नुसती नदी नाही आहे अशी एक पूर्वापार मान्यता आहे. कारण ह्याला खूप हजारो लाखो वर्षाची त्याला काय म्हणतो एक परंपरा आहे, कारण अनेक ऋषीमुनींचं त्याच्या मागचं हे आहे. तर त्यानुसार जरी आपण नाही चाललो, अगदी ऋषीमुनींच्या इतके काटेकोरपणे नाही ती करू शकलो, तरी देखील की या गोष्टींच्यामध्ये आपण त्या नर्मदा मैयाशी जोडले जाणं, आणि ती नुसती नदी नाही आहे तर ती एक जिवंत आई असल्यासारखी आहे की जी सगळ्यांची काळजी घेते. त्यामुळे तिथं कुठलाही माणूस गेलेला परिक्रमेला, भले तिथं तो पहिल्यांदा जात असेल, काही माहिती नसेल, तरी देखील त्याला कुठलीही अडचण येत नाही. आली तरी ती त्याचं बरोबर निराकरण करते आणि सगळा प्लॅन जो काही असतो तो तिचा असतो. आपल्याला वाटतं आपण चालतोय, पण ॲक्च्युअल तसं नसतं. आणि हे जसं जसं आपल्याला कळायला जातं, कळत कळत लाग कळायला लागतं, तस तसं आपण त्याच्याशी खूप जोडले जातो असं मला तरी वाटतं. परिक्रमेदरम्यान नर्मदा मैयाशी जोडले जातो आणि ते नुसते तेवढ्यापुरते नाही जोडले जात. आपण जरी परत आलो आपल्याकडं तरी आपलं कुठंतरी धागा जुळलेला असतो आणि त्यामुळं मला पुढच्या वर्षी पण जावं अशी इच्छा होत होती, पण काही कारणानं ते शक्य नव्हतं. आणि मग आता काय करायचं म्हणून विचार केला की एक वर्ष दा किंवा तीन वर्षाची मोठी यापैकी काही शक्य नाही, तर निदान चातुर्मास तरी तिथं करता आला तर बघावं असं मनात आलं. अर्थात चातुर्मास वेगवेगळ्या प्रकारे करतात, काही जण घरी पण करतात, असं नाही की कुठंतरी जायलाच पाहिजे, पण तीर्थस्थानात जाऊन करतात, म्हणजे पंढरपूरला वगैरे असं. पण आता मी नर्मदेशी जोडलेलं म्हणत म्हटलं मग अशी तसं की त्यामुळं मला असं वाटलं की तिथले जे काही माझे परिचित झालेले होते त्यांना मी विचारून घेतलं की मला करता येईल का, कारण विचारावं लागतं, एकदम उठून कुणाकडेही जाऊन आपण चातुर्मास करायसाठी नाही थांबू शकत, कारण चार महिने आपल्याला एका जागी थांबायचं असतं.
त्यामुळं मी विचारून घेतलं आणि त्या संपर्कातनं मला अशी जागा मिळाली की जिथं मी चार महिने म्हणजे मराठी महिन्यातले आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत, त्याला चातुर्मास असं म्हणतात, तर त्या चार महिन्यात मी तिथं जाऊन थांबायचं ठरवलं. अर्थात हे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे असतं की काही ठिकाणी भागवत कथा वगैरे असं चालू असतं मोठ्या प्रमाणावर, ते अटेंड करतात काही जणं किंवा जे काही प्रत्येकाचं वेगवेगळं. पण मला तसं काही करायचं नव्हतं. मोठ्या शहरापासून लांब असावं आणि नर्मदा मैयाचं सानिध्य असावं आणि माझं मला जे काही थोडंफार करायचं आहे, जप असेल, ध्यान असेल, वाचन असेल, जे काही असेल ते, तर ते करावं अशी इच्छा होती. आणि त्यासाठी म्हणून मी चातुर्मासासाठी यावर्षी आषाढीपासून कार्तिकीपर्यंत तिकडं जायचं निश्चित केलं. आता मी ठरवलं चातुर्मासासाठी नर्मदेच्या किनारी जायचं आणि ठरवल्यानंतर मी मोजकं सामान घेऊन गरजेपुरतं, की जे पहिल्यांदा तिथं, कारण मी गेले होते ती जागा माझ्यासाठी नवीन होती आणि त्यामुळे अशा जागी जाताना किमान ज्या ज्या गरजेच्या गोष्टी आहेत, औषध पाणी असेल किंवा अगदी सुरुवातीला एक दोन दिवसाचं जे काही मला लागणारं खायचं सामान असेल, खायचं याचा अर्थ रॉ सामान की जे मला शिजवून खायचं आहे, आणि माझी काही वाचायची पुस्तकं, जप, पूजेचं साहित्य असं मी जुजबी घेऊन निघाले. आणि नर्मदेच्या दक्षिण तटावरती मी होते आणि ते गाव अत्यंत छोटं लहान होतं आणि मी जिथं थांबले होते ते स्थान नर्मदेच्या काठापासून जवळ, पण मी नर्मदेत उतरू शकत नव्हते अशा जागी होतं. आणि अत्यंत शांतता आणि जिथं कुणा जास्त लोकांचा वावर नाही अशी जागा मी जास्त करून मला हवी होती आणि तशी मला ती मिळाली तिथल्या लोकांच्या साहाय्यानं. आता सुरुवात झाली चातुर्मासाला, तर काय काय करायचं मलाही खूप माहिती नव्हती, पण मी एक अंदाजे ठरवलं होतं की जप, थोडंफार वाचन ग्रंथांचं आणि माझे जे काही श्लोक किंवा स्तोत्र होती त्यांची आवर्तनं, असं एक मी बेसिक ठरवलं होतं. आणि त्याप्रमाणे मी माझ्या माझ्या दिवसाची आखणी केलेली होती. तर मी पहाटे साडेचार पाचपर्यंत मॅक्झिमम उठायचं, सुरुवातीचं आवरायचं, व्यायाम करायचा, थोडंसं ध्यान वगैरे जे काही असेल मला जमेल तेवढं, आणि त्यानंतर आंघोळ, ती सुद्धा अर्थातच गार पाण्यानं, आणि कपडे आपले आपले धुवायचे, सगळं आपलं आपली गोष्ट करायची. कुणावर आपण कामासाठी ह्याला दे त्याला दे असं नसतं करायचं, असं मी तरी माझ्यासाठी ठरवलं होतं. आणि नंतर मग ते सगळं झालं की नर्मदेच्या दर्शनासाठी, म्हणजे जिथनं मला शक्य होतं तिचं दर्शन घेणं अशा जागीपर्यंत मी जायची, रोज दर्शन घ्यायचं, तिथनं आल्यानंतर मग तिची आरती, पूजा हे सगळं माझं करायचं. आणि त्यानंतर जप आणि स्तोत्र ही जी काही माझी म्हणजे म्हणायचं काम, वाचायचं नाही, ते जे होतं ते पहिलं सकाळच्या ह्याच्यामध्ये मी करत होते, ते साधारण बारापर्यंत संपायचं. त्यानंतर मी उपासाचं जे काही असेल ते सुद्धा अगदी म्हणजे खिचडी वगैरे असं नाही, अगदी साधं दाणे गूळ किंवा वरी तांदूळ एक मूठभर जे काही असतील ते भिजवून, एवढंच, म्हणजे मिताहार थोडक्यात.
ते मी तयार करून खाणं, नंतर काय आपली बाकीच्या कामाची आवराआवरी जे काही असेल ते दोन अडीचपर्यंत माझं व्हायचं. आणि मग अडीच नंतर परत संध्याकाळच्या सेक्शनमध्ये मी उठून माझी परत पुस्तकं जी काही होती वाचायची, म्हणजे गीतेचं असेल किंवा आणि जी काही माझी होती जुजबी जी रोजच्या वाचनातली होती ते वाचायचं. आणि त्यानंतर मी वेगवेगळे ग्रंथ वाचायचे असं ठरवलं होतं. एक माझ्या आहे ना आयडिया जी काही इतक्या दिवसात इतकं असं एक माझं मी ठरवलं होतं, त्याप्रमाणे मी रोज त्याचं वाचन करायची. ते साधारण तीन वाजल्यापासून साडेपाच सहापर्यंत असायचं. आणि त्यानंतर परत आरती करायची संध्याकाळची मैयाची, आणि मग परत बाकीचं रात्री जेवण करायचं असायचं त्याची तयारी वगैरे जे काही असेल ते, हे सगळं संपून सातपर्यंत जेवण करायचं संध्याकाळी. आणि बाकीचं सगळं भांडी घासायची, सगळं जे काही असेल ते आवराआवरी करायची आणि आठ वाजता झोपायचं, आठ साडेआठ जास्तीत जास्त नऊपर्यंत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मोबाईलचा वापर मी शक्यतो नाही एवढ्यात जमा होता. म्हणजे फक्त अगदी घरच्यांना एखादा मेसेज करणं किंवा एक आठ दहा दिवसातनं कुणाला तरी फोन करणं एखादा, एवढ्यापुरतंच मी वापरत होते. बाकी कुठल्याही ग्रुपशी किंवा कुठल्याही स्वतंत्र व्यक्तीशी संवाद, मेसेज, फोन हे काहीही मी करत नव्हते. ते टाळत होते. जरी फोन आले तरी मी उचलत नव्हते, मेसेज आले तरी मी त्याला रिप्लाय देत नव्हते. हे मी माझ्याकडनं ठरवलं होतं की जेणेकरून ते बाहेरचे संवाद होऊ नयेत आणि आपलं लक्ष जास्तीत जास्त त्या आपल्या गेलो आहे त्याच्यासाठी वापरलं जावं, हा माझा उद्देश होता. जी मी ग्रंथांचं वाचन केलं ज्या त्याच्यामध्ये एकनाथी भागवत होतं, नर्मदा पुराण, ज्ञानेश्वरी, नवनाथ होतं, रामविजय होतं, अशा मोजक्या काही ग्रंथांचं मी क्रमानं वाचन केलं. सुरुवात ज्ञानेश्वरीनं केली, मग त्यानंतर एकनाथी भागवत वाचलं, नर्मदा पुराण, मग नवनाथाचं पारायण केलं, म्हणजे ते खूप दिवस नाही वाचलं, सात दिवसाचं पारायण केलं. त्यानंतर रामविजय ग्रंथ वाचला आणि मग मध्ये काही काही दिवस विशिष्ट जप केले. त्यामुळं माझं चातुर्मास पूर्ण संध्याकाळचा वेळ ह्याच्यामध्ये जायचा आणि सकाळी माझे नेहमीचे ठरलेले जे काही होते जप आणि स्तोत्र वाचन ते माझं सकाळच्या शेड्यूलमध्ये असायचं. त्यामुळे माझा कुठलाही दिवस चातुर्मासातला वाया गेलाय किंवा टंगळमंगळ झाली आहे, इकडं तिकडं वेळ काढायला लागलाय असं सुदैवानं कुठेही झालं नाही आणि मला त्याचं खूप छान समाधान मिळालं एकूण चार महिन्याचं, असं मला तरी वाटतं. ज्या जागी मी थांबलेली होते त्या जागी वाहनांचा किंवा अन्य माणसांच्या जास्त गोंगाटाचा कुठेही संपर्क नव्हता. तुरळक माणसांची वाहतूक होती पण त्रासदायक नव्हती आणि जास्तीत जास्त सहवास हा मला झाडं, पशु, पक्षी, प्राणी यांच्याच आवाजाचा आणि त्यांच्या सान्निध्याचा होता. म्हणजे अगदी मोर माझ्या आजूबाजूला खूपदा दिसायचे, माकडं तर कायमच होती, मांजर, कुत्रा, अगदी साप, विंचू सगळे प्रकार होते. पण छान वाटत होतं त्यांच्या ह्याच्यात. पक्ष्यांचे आवाज रोज वेगवेगळे ऐकायला यायचे, खूप प्रकारचे पक्षी दिसायचे आणि त्यामुळं खूप छान वाटत होतं, सुदिंग होतं एकदम. आणि बाकी माझ्यासोबत माणसांचं जास्त इंटरॅक्शन नसल्यामुळं मला एकांत पुरेसा जो मला अपेक्षित होता तोही मला मिळाला.
त्यानंतर मैया दर्शनाला मी जायचे, ती जागा जी होती ती उंचावर होती, म्हणजे मी प्रत्यक्ष मैयापर्यंत अगदी ज-, जाऊ शकत नव्हते रोज, पण शंभर दोनशे फूट, आता मला नक्की अंदाज सांगता येणार नाही, पण एक दोनशे फूट उंच, तेवढंच कर्णामध्ये खाली अशी ती मैयाचं स्थान होतं. आणि मैयाचं पात्र रुंद होतं, छान शांत होतं, जास्त खळखळ आवाज असं नव्हतं. त्यामुळे बघितल्यावर पण असं एकदम, अं, काय म्हणता येईल म्हणजे, अ, आश्वासक वाटायचं जास्त करून. कुठेही अडचण आली तरी आपल्याशी आहे असं एक वाटायचं आणि तिथनं हालूच नाही वाटायचं खरं सांगायचं तर. त्यामुळं खूप, अ, एक काय म्हणता येईल म्हणजे मी हा अनुभव नाही शब्दात सांगू शकत. शेवटी हा ज्याचा त्याचा आहे, मी किती सांगायचा प्रयत्न केला तरी प्रत्येकाला तो आपला आपला घेतला तरच कळेल जास्त. पण खूप सुंदर आणि सुदिंग आणि एकदम प्रसन्न असं ते छान वाटायचं. सकाळी आंघोळ आणि कपडे हे सगळं माझं साडेसहापर्यंत आवरायचं आणि त्यानंतर मी मैया दर्शनला जायची. साडेसहा ते सात तरी मी काय म्हणजे असायचीच असायची नर्मदेच्या काठी. अर्थात ते स्थान उंच होतं, उंचावर होतं, मी मैयापर्यंत पोचू शकत नव्हते. पण वरनं मला खूप छान दिसायचं, सूर्य उगवलेला असायचा आणि किंवा उगवतीचा असायचा आणि बाकी काही वर्दळ नाही, एखाद दुसरा मच्छीमार असायचा, शांतता, पक्ष्यांचे आवाज असा असायचा. आणि बहुतेक वेळा मी गेले की तिथं सूर्य उगवल्यानंतर सूर्याला नमस्कार, त्याचं स्तोत्र म्हणायचं, मैयाची आरती, अष्टक आणि काही जे काय असेल ते माझं तिथं म्हणायची आणि शांतपणे मी तिथं थोडा वेळ थांबायची. आणि किती वेळ थांबलं तरी मला परत यायला नको असंच वाटायचं. पण आल्यानंतर माझा रोजचा नेम जो होता तो मला करायचा असायचा, त्याच्यात चुकवायचं नाही, त्यामुळे ते ठराविक वेळी मला परत यायला लागायचं. त्या दिवशी असंच थांबले आणि, अ, इकडं तिकडं पाण्यात कुठं मासे हे करतायत, काय हालचाल चालू आहे, पक्षी कोण मासे पकडतात किंवा जे काही असेल ते, असं मला खूप काय काय दिसायचं इकडं तिकडं, माझी नजर असायची आणि त्याचा एक आनंद मला मिळायचा. आणि असं सगळं करून आता मी परतणार, म्हणजे यायचं माझ्या जागेवर पुढच्या नेमासाठी असं म्हणून मी परतणार, तेवढ्यात मला काहीतरी एक आवाज आला, म्हणून मला आवाज जोरात होता म्हणून मी वळून बघितलं तर मला थोडं उंचावर असल्यामुळं आकार लहान दिसला, पण मगरमैयाचं दर्शन झालं. आणि ती इतकी शांतपणे पोहत पोहत म्हणजे जसं काही माझ्याकडंच येत होती, इतकी ती अशी काठाकडेला आली, खूप सावकाश अशी तरंगत होती, पूर्ण तिचं आकृती दिसत होती. तिथंच वळली आणि छानपैकी म्हणजे बराच वेळ माझ्यासाठी म्हणून ती आल्यासारखी आली ती. आणि नंतर मग ती जेव्हा लांबपर्यंत गेली तोपर्यंत मी थांबले, त्या दिवशी खूप वेळ थांबले आणि मग परत आले. आणि तो दिवस होता घटस्थापनेचा, त्यामुळे मला खूप छान वाटलं की मगरमैयाचं दर्शन होणं म्हणजे प्रत्यक्ष नर्मदा मैयाचं, कारण ते तिचं वाहन आहे. त्यामुळे नवरात्राच्या सुरुवातीच्या दिवशी मला मैयानं दर्शन दिलं असंच मला वाटतं. आणि असंही मला खूप वेळा दिसली, पण मला त्या दिवसाचं महत्त्व जास्त वाटतं. परिक्रमेदरम्यान असो किंवा चातुर्मासासाठी मी गेले तेव्हा असो, की मला असं वाटतं की तिथले जे स्थानिक लोक असतील किंवा आश्रमातले जे काही आपल्याला मदत करणारे असतील, तर त्या सगळ्यांची जी काही मदत आपल्याला लागते, अगदी ग्रंथ असतील, रोजच्या जेवणाचं असेल सामान, लागणाऱ्या वस्तू असतील, बारीक सारीक औषध पाणी, या सगळ्या गोष्टीसाठी किंवा तिथं राहण्याची सुविधा असेल, त्या सगळ्या दृष्टीनं त्या माणसांचं सहाय्य हे अत्यंत मोलाचं असतं असं मला वाटतं. कारण त्यांच्याशिवाय ही परिक्रमा असू दे किंवा चातुर्मास किंवा मैया तटावरचा निवास हा त्यांच्या सहाय्याशिवाय बिलकुल शक्य नाही आहे. आणि त्यामुळे मला तरी असं वाटतं की ते सुद्धा एक मैयाचं स्वरूप आहे असं मी मानते. आणि त्यामुळे मला त्यांच्यामध्ये मैया दिसते आणि मी त्यांना त्याच दृष्टीनं बघून नमस्कार करते. सर्व तीर्थेषु यत्पुण्यम सर्वज्ञेषु यत्फलम सर्व वेदेषु यज्ञानम तत्सर्वम नर्मदे तटे. म्हणजे सगळ्या तीर्थांवरती आपण जाऊन जे पुण्य प्राप्त करतो किंवा सर्व प्रकारचे यज्ञ करून जे फळ आपल्याला मिळतं किंवा सर्व वेदज्ञ याच्यातनं जे ज्ञान मिळतं ते सगळं जे काही आहे ते फक्त नर्मदेच्या तटावर मिळतं आणि म्हणून तिथं जास्त छान वाटतं. आणि कितीतरी पुण्य महात्मे संत सगळे तिथं कायम असतात. नर्मदे हर.